हो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, अनुभव शेअर करायचा होता मला.
हां, करा ना ताई. बोला.
हां, मी तुम्हा हां बरेच दिवस फोन लावते पण तुम्ही फोनच नाही उचलला माझा.
कधी?
आता जर आठ पंधरा दिवस होऊन गेले.
हो का? कारण अ, असेल काही कामात, नाही तर वडील वगैरे आलेले होते ना, तसं असेल तुम्ही गावी गेलेली होती.
हां ना, मी बरेच फोन लावले पण फोनच नाही उचलला, म्हटलं मग जाऊ दे म्हटलं तू.
हं. अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
तर म्हटलं आता करून बघावं.
हं. हां, बोला ना ताई.
हां, कारण काय आहे ना, माझ्या मुलीला आहे ना ॲडमिट केलं होतं आयसीयूमध्ये.
हां, हां.
हां, का तिचं हृदयाचं स्पीड आहे ना दोनशे बा बारा झालं होतं.
काय?
हृदय स्पीड स्पीड आपलं असतं ना,
हो, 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 हो.
हां, दोनशे बारा झालं ते. तर आयसीयू डॉक्टरने सांगितलं तीन दिवस आयसीयूमध्ये ठेवायला लागेल म्हटले.
अरे बापरे! हां.
आणि लिटर हां, आणि म्हटले तीन दिवस आयसीयूमध्ये ठेवून मग बघू म्हटले काय काय हे करायचं.
हां, हां.
हां, तुम्ही आपला आपला स्वामीचा जप चालला होता आयसीयूच्या बाहेर.
हां, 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 हां.
मला नाही का स्वामी दिसत होते, सो स्वामी म्हणत होते मी आहे घाबरू नको.
ओह!
हां, आणि मी संध्याकाळी घरी आले, दुसऱ्या दिवशी माझं पारायण चालू होतं, एकावन्न पारायण चालू होते ना आता प्रगट दिनानिमित्त.
हां, हां, हां.
हां, तर मी घरी तर घरी आले, स्वामी म्हटलं स्वामी मला काही माहीत नाही, आज मी दवाखान्यात गेले आणि डॉक्टरने मला सांगायला पाहिजे का आज डिस्चार्ज डिस्चार्ज देतो आणि तुम्ही आम्ही परवाशी आज बाहेर सोडतो म्हणून.
हां, हां, हां. हं, हं. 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 हां, हां.
हां, तर मी ती घर गेले दवाखान्यामध्ये, आतमध्ये डॉक्टरांनी मला तेच सांगितलं, मी स्वामींना जे बोलले ना ते स्वामींनी सांगितलं का आज आम्ही त्या दुसऱ्या बाहेर शिफ्ट करतो म्हटले आणि उद्या सोडतो म्हटले घरी.
हं. हां, हां, हां. हं, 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 हं. बघा.
ते म्हटलं मग बघा, मी फक्त स्वामींना म्हटलं स्वामी फक्त मला माहीत नाही काही करा, आयुष्यामधून बाहेर येऊ द्या फक्त म्हटलं.
<chuckles> हां, हां. <laughs>
डॉक्टरने सांगितलं का तीन दिवस आयुष्यामध्ये ठेवायला लागेल.
हां. बापरे!
हां, आणि हृदय स्पीड
किती बघा स्वामींचा अनुभव ताई.
हां, आणि हृदय स्पीड दोनशे बारा झालते ताई.
बापरे!
हां, आणि ते पण अचानक झाले असे, त्याच्यामुळे घाबरले होते ना.
मग साहजिक ना मग ताई.
हां हां, आणि अजून हां त्याच्यामुळे म्हटलं अनुभव म्हणून मी म्हटलं अनुभव शेअर करीन ना.
हां, हां. नाही बरं झालं ताई शेअर केला.
हां, आणि अजून एक सर्व करायचं.
तुमचा अनुभव तर केलेच पाहिजे शेअर.
हां, आणि अजून एक अनुभव आहे.
हां, बोला ना ताई.
पण ते माझ्या म्हणजे गाडी गाडीचा ट्रान्सफर आहे ना, तर मला जराशी हे कमी जास्त होत होता, तर मी स्वामींना म्हटलं मी चौदा आणि अठरावा अध्याय तुमचा नित्यसेवेत रोज करत जाईन, फक्त गाडीला माल भेटू द्या म्हणून.
हं, हं, हं. हां, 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 हां.
ताई मी दोनच महिने सेवा केली, गाडीला रोज चांगला माल भेटतो.
अरे वाह! काय सेवा केली आणि ताई?
हां, माझे नित्यसेवा रोजचे तीन अध्याय चालू आहेत
हां, हां, हां.
आणि चौदा आणि अठरावा अध्याय मी नित्यसेवेत करते.
हां, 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 हां.
हां हां, मी फक्त स्वामींना म्हटलं तुम्ही रोज चौदा आणि अठरा अध्यायाचे पठण करत जाईन, फक्त माझ्या म्हटलं गाडीला माल भेटू द्या म्हणून.
हां. <chuckles> किती छान बघा.
हां, तर म्हटलं
हां.
किती सुंदर अनुभव.
आणि मी आता हां आणि मी आता माझं आता एकोणपण आता दहा गुरुवारी संपलं.
हं, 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 हं.
आत्ता दोन दिवस स्वप्न पडलं स्वामी मला, तू आता किती पारायण करते, आता पारायण नको करू, तू आता तारक मंत्राचं माझं ते हे करू.
हं. <laughs>
हां आणि तेच म्हटलं आता मला हां म्हटलं आता माझं हे स्वामी जयंती आली ना, तर म्हटलं आता तारक तीर्थाचं म्हणलं हे करावं आता म्हणलं मग.
हं. हां. अ, केलंच पाहिजे ताई.
हम्म.
म्हणजे कसं आपल्या आपल्या मनाने पण आपण ठरवून केलं ना ताई तर अ, आपलं श्रद्धा महत्वाची आहे ताई.
हां हा नाही माताई माझी खरं स्वामीने एवढे श्रद्धा आहे ना, स्वामी माझं खरंच चांगलं झालं स्वामी.
हो, खरं आहे.
हम्म, हम्म. आणि तुम्ही ताई तुम्ही माझ्या स्वप्नात आल्या होत्या.
मी?
हा कारण मला ना गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं आणि मला ना ग्रंथ भेटत नव्हता, म्हणजे आता इथं कुठं आमच्या जवळ नाहीच आहेत ना.
हं. हां, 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 हां. बरोबर.
तर हां तो मग मी ते मला ते गुरुचरित्राचं पारायण करायचं पण माझ्या ग्रंथच नाही. आणि तुम्ही त्या दिवशी माझ्या स्वप्नात आलं, मला म्हणतात माझ्या आहे ना ताई, माझ्या ग्रंथ आहे ना.
आई गं! <chuckles>
हा आणि दुसऱ्या दिवशी मला सांगते, मी तर मार्केट बाहेर गेले भाजीला आणि तिथं जाऊन बघितले, ते म्हणतात आमचा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे म्हटले.
हं. हां, मग मिळाला?
हा दुसऱ्या दिवशी मिळाला ना तुम्हाला जर सांगते, तुम्ही आमच्या स्वप्नात आल्या.
हां, बघा ताई.
म्हटलं म्हटलं माझ्या काय आहे.
<chuckles>
आणि दुसऱ्या दिवशी मी म्हणजे भाजीला गेले तिथं दुकानात जाऊन बघितलं, ते म्हणते आमच्या काय आहे म्हणले गुरुचरित्राचा ग्रंथ.
अरे वाह! <chuckles>
हां आणि तो पण दिंडी पण ते म्हटले.
बघा. मग मिळ घेतला तुम्ही?
मग ते हा
घेतला का?
हा घेतला मी गुरुचरित्राचा ग्रंथ घेतला, पारायण पण झालं माझं.
अरे वाह!
हां तेच मी म्हटलं तुम्हाला सांगा म्हटलं, बरं झालं तुम्हाला फोन लावत होते, पण तुमचा फोन म्हणलं बिझी येतो म्हणलं, मध्ये काही झालं होतं ना माझ्या दादांचं, त्याच्यामुळे म्हटलं म्हणून म्हटलं फोन उचलत नसेल तुम्ही.
हां, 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 हां. हो, तेव्हा मी थोडी होते डिस्टर्ब झालेली.
हां तेच मी तुमचे अनुभव ऐक ऐकत होते ना, तर म्हटलं आता जाऊ दे सध्या नको करायला म्हटलं.
<chuckles> हां, त्यामुळे बऱ्याच ताईंनी मला समजून घेतलं.
हां हम्म.
आणि <chuckles> मी माफी पण मागते सगळ्यांची.
नाही ताई तुम्ही कशाला माफी मागता, तुमच्यामुळे आम्ही सेवेत आलो ताई.
हं. अ, पण माझ्याकडनं चूकच झाली. मी नको त्या व्यक्तीला पुढे आणलं.
हां ते तर आहेच हो ताई खरं.
आपण ना दया करायला जातो ताई, आपल्याला काय माहिती कोणाच्या मनातलं थोडी ओळखू शकतो.
नाही ना हो ताई, ते तर आहेच ना हो.
हं.
मग तेच म्हटलं
जाऊ दे, मला स्वामींनी धडा शिकवला.
जा तुम्हाला स्वामी लवकर हे हे केलं, जागे केलं स्वामींनी तुम्हाला लवकर.
हां, ते आतापर्यंत अ, अति चांगलं वागण्याचं, मग स्वामी बोलले असतील, की जरा सावध राहा, अति पण नको चांगली वागू.
हम्म. हा ना तेच तर आहेच ना ताई.
हां.
हम्म. जाऊ दे, चांगलं बरं होतं ते चांगल्यासाठी होतं.
हं. जे होतं ते चांगल्यासाठी होतं. हे खरं बोलला, मला सगळे ते समजवतायत.
हम्म. हा ना जे होतं चांगल्यासाठी होतं, तुम्हाला काय माहीत असं असणार जवळ.
हो ना, तेच ना ताई. हं.
मग तेच म्हटलं ना, कसं आपण जातो चांगल्यासाठी.
हो, मी म्हटलं जाऊ दे एखाद्याचा अजून उद्योगाला लागेल. लोकं पैसे घेतात प्रमोट करायचे, काय करतात.
हम्म.
आपल्याकडे काय तर आपल्याला तशी काही कमी नाही दिलेली स्वामींनी, भरपूर दिलंय.
तर अ, त्याचा चुकीचा अर्थ, चुकीची बदनामी करतील स्वामी बरोबर त्या व्यक्तीला.
ते तर आहेच. स्वामी सगळं बघतात ताई.
बघतात. खरं बोललात.
हां मग ते ब्रह्मांड नायक आहे, त्यांचं सगळ्यांकडे लक्ष आहे.
हां, तेच ना.
हां हां ते तर आहेच ना ताई. आपण चांगल्यासाठी करत जायचं.
हं. हां, चांगल्यासाठी करायचं. आपला हेतू शुद्ध आहे, आपल्याला पण माहिती आहे, स्वामींना माहिती आहे.
हां. हां, आपण चांगल्यासाठी करतो ना.
हां.
आपण कसं जेवढं कसं जेवढे स्वामी ठेवते तेवढं चांगलं असतं.
हो. हो, हो, हो. खरं आहे.
चालतंय ताई.
मी शेअर करते हां ताई.
हां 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 चालेल. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. हां.